नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे एक हजार सोळा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे अडतीस, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे नव्वद. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे तेरा हजार चार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे अकरा, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे अकरा. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे चार हजार चारशे एकसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे पाच, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे एक हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकाहत्तर, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एकोणतीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे पाच हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम येथे सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळाला आहे सात हजार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.